तर Uddhav Thackeray ंची काल बॅग तपासण्यात आली होती, त्यावरून शरद पवारांनी सरकारवर टीका केली आहे. सत्तेचा गैरवापर करून विरोधकांना त्रास दिला जात असल्याचं Sharad Pawar म्हणाले. विरोधकांना त्रास दिला जात असल्यानं त्याबद्दल नाराजी व्यक्त करणं गरजेचं असल्याचंही पवार म्हणाले. तर Uddhav Thackeray ंची काल यवतमाळमध्ये बॅग तपासण्यात आलेली होती आणि यावरून विरोधकांनी टीका केली.
काय नाव तुमचं? कुठे राहणार आहे?
आता Sharad Pawar यांनी देखील भाष्य केलेलं आहे.
अमरावतीचा. ठीक आहे. कोणाकोणाच्या बॅग तपासले?
सत्तेचा गैरवापर करून विरोधकांना त्रास देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप शरद पवारांकडून करण्यात आला आहे.
नाही, माझी तपासता बरोबर आहे. माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण
या सत्तेचा वापर कसा करायचा हे त्यांनी ठरवले.
नेत्याची तपासली.
विरोधकांना त्रास देणं
मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासत
हेच सत्ताधाऱ्यांचा एकंदर दृष्टिकोन आहे.
पण माझी एक बॅग
ते सहन करावं लागेल.
मिंद्याची तपासली का?
त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त करणं आवश्यक आहे.
मोदींची तपासली का?
सामान्य लोकांनाही कळते, पण सामान्य लोकांना या पद्धतीची वर्तणूक विरोधकांना दिली जाते
नाही, आद्य पाहिलं नाही. मला तपासलीचा व्हिडिओ. ठीक आहे. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा
ही पसंत पडेल असं मला वाटत नाही.
तिकडे तुम्ही.
Zee 24 taas.